पुणे लोकसभा निवडणुकीसंदर्भात एक मोठी अपडेट आज आता समोर आलेली आहे. आपण जर पाहिलं तर पुणे लोकसभा नि- पोटनिवडणूक ही झाली नाही. एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचे निधन झाले. त्यानंतर पोटनिवडणूक काही लागली नाही आणि राष्ट्रवादी असेल, भाजप असेल यांच्याकडून इच्छुक उमेदवारांचे जे बॅनर आहे ते अ, समोर आले. त्यानंतर ज- काहीशी शांतता झाली आणि आता आपण पाहिलं तर एक याचिका कोर्टात दाखल करण्यात आलेली आहे की प्रतिनिधी नाही आहे पुणे अ, लो पुणे लोकसभेसाठी प्रतिनिधी नाही आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर अ, न्यायालयाने निवडणूक आयोगाला फटकार लावली की तुम्ही निवडणूक का घेतली नाही, मणिपूरसारखी तर स्थिती नव्हती या ठिकाणी, पण का आपण निवडणूक घेतली नाही. आणि यावरच आता आपण पाहिलं तर अ, काँग्रेसचे नेते मोहन जोशी असतील किंवा भाजपचे नवनिर्वाचित शहर अध्यक्ष धीरज घाटे असतील यांनी एक आपली प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली आहे त्यांची प्रतिक्रिया. आणि चला तर पाहूया नेमकी काय म्हणाले आहे ते दोघेही.
पुणे लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने आज जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. गेली दहा वर्ष केंद्रामध्ये भाजपचं सरकार आल्यापासून निवडणूक आयोग असेल, रिझर्व्ह बँक असेल किंवा ज्या स्वायत्त संस्था होत्या ज्यांच्यामध्ये कधीही केंद्र सरकारचा हस्तक्षेप गेल्या सत्तर वर्षामध्ये झालेलं नव्हतं, पण भाजपचं राज्य आल्यापासून हुकुमशाही पद्धतीने त्यांनी या सर्व संस्थांना आपल्या ताब्यात ठेवलं होतं. दहा महिन्यापूर्वी पुण्याच्या विद्यमान खासदारांचं दुःखद निधन झाल्यानंतर ही निवडणूक ताबडतोब घेणं हे निवडणूक आयोगाला कायदेशीररित्या बंधनकारक होतं. परंतु कसबा विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसने भाजपचा केलेला दणदणीत पराभव आणि त्याच भीतीने भाजपला पराभवाची भीती वाटत होती. ज्या पद्धतीने कसब्यात पराभव झाला त्याच पद्धतीने पुणे लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा भाजपचा पराभव होईल हे चित्र भाजपला लक्षात आल्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून ही निवडणूक टाळण्याचा प्रयत्न केला होता. खरं म्हणजे लोकशाहीमध्ये मतदारांना आपला लोकप्रतिनिधी असणं, दैनंदिन सामाजिक आणि विकासाच्या संदर्भामधले जे प्रश्न असतात, ज्या समस्या असतात त्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी हा अतिशय महत्त्वाचा एक दुवा असतो. परंतु गेले दहा महिने पुणे शहरातील मतदारांना पोरकं करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि यासाठी भारतीय जनता पार्टीच्या ज्या हुकुमशाही प्रवृत्ती आहे त्यामुळं आजच्या निकालाने भाजप आणि निवडणूक आयोग याला एक फार मोठी चपराक माननीय उच्च न्यायालयाने आज दिलेली आहे. काँग्रेस पक्ष या पोटनिवडणुकीला सामोरं जाण्यासाठी तयार आहे.
ही निवडणूक लवकरात लवकर लावावी अशी आमची या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. ज्या पद्धतीने लोकसभा असेल किंवा इतर निवडणुका असतील, पुणे महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा गेले जवळपास दीड ते दोन वर्ष झाली भाजप पुन्हा आपण सत्तेवर येणार नाही महापालिकेमध्ये या हेतूने सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासुद्धा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हुकुमशाही पद्धतीने राबवत आहेत. हा जो काही सर्व लोकशाहीला एक काळीमा फासणारा प्रकार, हुकुमशाही प्रवृत्ती जी भाजपमध्ये आहे, पुणेकर मतदार त्यांना त्यांची जागा येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देईल हा आम्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
मागच्या मागच्याच आठवड्यामध्ये भाजप का चार राज्यांचा निकाल आला.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघ आणि कसब्याच्या पोटनिवडणुकीनंतर पुणे शहरात झालेला बदल, पुणे शहरातील मतदार हा अतिशय जागरूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये देशात वाढत चाललेली महागाई असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, सर्वसामान्य महिलांना महागाईला जे सामोरं जावं लागत आहे. आजच्याच वर्तमानपत्रामध्ये बातमी आली आहे की गेल्या तीन महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यात सर्वात जास्त महागाईचा निर्देशांक हा उच्च राहिलेला आहे. सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीय माणसांचं जीवन हे असह्य झालेलं आहे. जुनी पेन्शन योजना लागू करा म्हणून आज आमच्या हजारो लाखो लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करीत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर पुणे लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच विजय होईल याबद्दल आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठलीही शंका नाही आहे. पक्षाकडे अनेक चांगले उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षश्रेष्ठी जो उमेदवार निवडेल त्याच्यामध्ये मी सुद्धा एक इच्छुक आहे. मागच्या लोकसभेला मी निवडणूक लढवली होती, परंतु आमच्या काँग्रेसमध्ये एक गोष्टीचं वैशिष्ट्य असतं, एकदा काही नेतृत्वाने निर्णय घेतला मग उमेदवार हा काँग्रेस असतो, व्यक्ती नसतो, आणि म्हणून आम्ही सर्वजण त्या निवडणुकीसाठी तयार आहोत.
आज हायकोर्टाने निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढत असं म्हणलंय की पुण्याचे खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुण्याच्या लोकसभेची निवडणूक का घेतलेली नाही किंवा या संदर्भामध्ये त्यांनी काही आदेश दिलेत. मला असं वाटतं की लोकसभेची पोटनिवडणूक कधी घ्यायची हा अधिकार सर्वस्वी निवडणूक आयोगाचा आहे, परंतु पुण्यातले एक मतदार सुघोष जोशी यांनी या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि याच्यावरती आज हायकोर्टाने निर्णय दिला आहे. परंतु भारतीय जनता पार्टी शहराचा अध्यक्ष या नात्याने पुण्याची पक्ष संघटना ही आम्ही निवडणुकीसाठी कधीही सज्ज आहोत. निवडणूक आयोगाने या संदर्भातला निर्णय द्यावा भारतीय जनता पार्टी पुणे शहर पुण्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी कधीही सज्ज आहे. आमची पक्ष संघटना यासाठी कायमच सक्रियपणे काम करते आणि देशामध्ये आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार काम करते. देशातल्या तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळालं. त्यामुळं पुण्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही कार्यकर्ते, पक्ष संघटना ही या दृष्टीने आम्ही तयारीला लागू. निवडणूक आयोगाने निर्णय दिल्यानंतर आम्ही त्या दृष्टीने कधीही काम करण्यासाठी सज्ज आहोत.
आत्ताच आपण काँग्रेस नेते मोहन जोशी असतील किंवा भाजपचे शहर अध्यक्ष धीरज घाटे असतील यांची प्रतिक्रिया पाहिली आहे. नेमकी त्यांना काय वाटतं? मोहन जोशी तर असं म्हणाले की भाजपने जी हुकुमशाही आहे ती भाजपची न्यायालयाने उघडी पाडलेली आहे आणि ग- धीरज घाटे असं म्हणाले आहे की आता आम्ही कधी अ, निवडणूक झाली तरी आम्ही तयार आहोत. नेमकी काय होतं याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलेलं आहे. Rishikesh Jagtap, city now, Pune.